प्रश्न राजीनामाचा नाही आहे प्रश्न होणाऱ्या भावी चेअरमन महायुतीचा असावा हा विषयावर खरा प्रॉब्लेम झालेला आहे होणारा चेअरमन हा महाविकास असावा इलेक्शन आहेत जिल्हा परिषद पंचायत समिती आहे कॉर्पोरेशन आहे दूधसंघ आहे ह्या पार्श्वभूमीवर महायुतीची ती मेजर असल्या कारण गोकुळमध्ये hmm. महायुतीचं चेअरमन असावं पण आदरणीय मुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी मिटिंग घेतली आम्हाला बोलून घेतलं म्हणजे चेअरमन पुढचा कोण असावा ह्याच्यावर खरे मतभेद आहेत मी असावा ह्याच्यावर काय मतभेद नाही आहेत किंवा नसावा पण मतभेद नाही आहेत आणि त्यासाठी तिने स्पष्ट सांगितले हा भूमिका आपण क्लिअर होत नाही पण तुम्ही राजीनामा द्यायचा नाही आता प्रश्न काय कोण घ्या माझ्यावर काय का, का एक चेअरमन म्हणून माझे सजेशन राहील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील डेप्युटी सी एकनाथ शिंदे असतील डेप्युटी सी एम असतील किंवा पालकमंत्री प्रकाश आंबेडकर असतील का आदरणीय नामदार मुसी साहेब असतील हिने पाच जणं बसून मुंबईत हा विषय निर्णय घेणं काळाची गरज आहे का, का त्यांना शेवटी महायुतीच्या जिल्ह्याच्या राजकारण्या विचार केला तर गोकुळी मोठी संस्था आहे त्याची यंत्रणा फार मोठी आहे आणि सगळ्याच गोष्टीवर परिणाम होणार असल्या कारण त्यांना महायुतीचा चरम देतो पाहिजेला मला बोलून द्या कोण असावा हा ते महत्वाचं नाही पण महायुक्तीचा पाहिजेला आहे महाविकास आघाडीचा शर्मन त्यांना नको आहे ह्याच्यावर खरी मतभेद नाही नाही माझी मी रजा दिलेली आहे अशा मिटिंगची रजा दिलेली आहे घ्या माझी रजा दिलेली आहे तर ते मी रजा घेतलेली आहे निवडणुका झाल्या त्यावेळेला कुठल्या पक्षीय पातळीवर ह्या निवडणूक लढवल्या गेले नाही मुद्दा एकच एकूण पातळीवर निवडणूक लढवल्या होत्या असं असताना महाविकास आघाडी किंवा आला कुठून आलं सांगतो मला की त्यावेळेची परिस्थिती आणि आजची परिस्थिती विचारणा तर फार मोठी राजकीय तफा आहे ह्या जिल्ह्यात एक खासदार आणि दहाही आमदार आता एकूण घे आहेत कुणाचे आहेत महायुतीचे तर त्यांना एक येणाऱ्या निवडणुकीचं सगळ्याच गोष्टी तर गोकुळ नाही गोकुळबरोबर सगळ्याच गोष्टी जिल्हा परिषद पंचायत समिती कॉर्पोरेशन सगळ्याच इलेक्शन आता लागलेले जातात थोडक्यात निवडणूक वर्ष आहे त्या गोकुळी ही मोठी संस्था असल्याकारण त्याचे इफेक्ट्स प्रत्येक गावावर होत असल्याकारण तिथं महायुतीचा चेअरमन हा आदरणीय नेत्यांना पाहिजे आहे तर माझ्यासारखं एक सजेशन असं आहे की नवीन चेअरमेन करण्यासंदर्भात मी सूचना काढवल्या व्यक्तिगत आदरणीय मुख्यमंत्री असतील फडणी साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब तिने दोघांतर मला सांगितले आज दादा मिटिंग नव्हते त्यांनाही घेऊन ऐकून घ्या आणि नामदार मुश्री साहेब आणि पालकमंत्री पगार पट घेऊन हा विषय तिने सोडवावा